नमस्कार, माझे नाव आदिनाथ अनंत अढाव. मी आता 5वी शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद शाळा, टॅप्स कॉलनी, तालुका पालघर, जिल्हा पालघर. माझ्या विषयाचे नाव आहे विश्वप्रेरिका मा जिजाऊ. ज्यांनी आपल्या स्वराज्यासाठी बघितले स्वप्न, ते स्वप्न बघितलेच नाही तर ते घडवून पण दाखविले. त्यांचे नाव आहे राजमाता जिजाऊ. राजमाता जिजाऊ. राजमाता जिजाऊ यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यात सिंदखेड राजा येथे झाला. यांचे वडील लखुजीराव जाधव हे एक शूर योद्धे होते, तर त्यांच्या आईचे नाव म्हाळसाबाई उर्फ गिरजाबाई असे होय. जिजाऊंना लहानपणापासूनच अन्यायाविरुद्ध चीड होती. 19 फेब्रुवारी 1630 रोजी त्यांच्या पदरी शिवबा जन्मले. शिवबात ते सगळे गुण राजमाता जिजाऊ यांनी उतरविले. न्याय, शौर्य, आधार हे सगळे गुण त्यांनी शिवबात उतरविले. मुजरा माझा माता जिजाऊंचा, मुजरा माझा माता जिजाऊंचा, ज्यांनी घडविले शूर शिवबांना, ज्यांनी घडविले शूर शिवबांना. स्वराज्याची प्रेरणा तुम्ही महाराष्ट्राची शान, स्वराज्याची प्रेरणा तुम्ही महाराष्ट्राची शान. मुजरा माझा तुम्हाला झुकून माझी मान. धन्यवाद.